<clears throat> माझ्या व्हिडिओमध्ये माझ्या मित्रांचे स्वागत आहे. <clears throat> आजचा व्हिडिओ याच्यासाठी आहे की कोरड्या लाईनीसाठी <clears throat> एक मी प्रयोग सांगितला होता की जर आपण कुठे कुठे जर लाईन जर काढली आणि त्याला जर पायाचा अंगठा लावला किंवा दोन पाय जर जवळ जर घेतले तर रॉड सोडून देतात आणि आपला जर पाय जर जर समजा <clears throat> पायामध्ये अंतर जर जादा असलं तर ते रॉड रिटर्न लवकर येत नाही. त्याच्यासाठी <coughs> एक मोटरसायकलच्या चावीचा प्रयोग मला काम करतं आणि एक दुसरा एक प्रयोग शोधून काढलेला आहे. जर एक आपण तार अशी घेतली, कशाची असो ती, लोखंडाची असो किंवा अल्युमिनियमची असो किंवा कॉपरची असो, जर ती आपण ह्या अंगठ्याला एक आणि ह्या एक अंगठ्याला जर अशी लावली तर कोरड्या लाईन लागत नाही, पाण्याच्याच लाईनी लागतात. आणि ते मी प्रयोगाच्या करून दाखवणार आहे. येथे जी एक फॉल्टी लाईन आहे जवळच आणि इथं पण <clears throat> एक दोन एकदम कमी पाण्याच्या लाईनी आहेत, तर त्या पण ह्या प्रयोगामध्ये दाखवित नाही. आणि <clears throat> पाण्याचं इंच विचारल्यानंतर खूप छान रिझल्ट येऊ लागले ह्या दोन अंगठ्याला लावल्यानंतर, आणि मी ते दाखवायचा प्रयत्न करीन. तर व्हिडिओ पहा. तर माझ्याकडं आहेत 2 फुटी रॉड, एक तर कॉपरचे किंवा लोखंडी 2 फूट आहेत, समोर 1.5 फूट आणि हातात धरायला अर्धा फूट, आणि एक 3.5 फूट, हे असे तीनच रॉडवर काम आहे. तर सगळ्यात पहिल्या लाईनी दाखवू. ही एक लाईन झाली आणि ही एक लाईन झाली आणि इथं आणखीन 2 लाईनी आहे. तर <coughs> ह्या झाल्या 4 लाईनी. आता हा तार मी दोन्ही अंगठ्यामध्ये बसविलेली आहे.
तर ही <clears throat> पाणी कमी असल्यामुळं हे रॉड दाखवू लागलेले नाही. इकडे पहा, इथं एक आता दुसरी लाईन आहे, त्याला पण दाखवू लागलेले नाही. इकडे पहा, ही पाण्याचा आडवा बोर आहे, याला कसं दाखवते इकडे पहा. परत एकदा याला दाखवासाठी परेशान आहे रॉड, पण हे डबल टच त्याला दाखवून नाही देऊ राहिलं. आणि इकडे पहा पाण्याच्या लाईनीला हाच प्रयोग लोखंडी 2 फुटांना पण होतो आणि 3.5 पण होतो. आणखीन काही चांगल्यामधल्या लाईनी आहेत <clears throat> तिथं दाखवायचा प्रयत्न करू का पाण्याच्या लाईन नेमक्या कसे रॉड दाखवितात. आणि त्याच्यावर आणखीन एक <clears throat> रॉडचा प्रयोग आहे, छोट्या रॉडचा, तो पण मी दाखवायचा प्रयत्न करीन. इकडे पहा, ह्या स्ट्रॉंग लाईनी आहे, तिकडे एक क्रॉस आहे. पाण्याच्या लाईनवर किती ताकद दाखवू लागले पहा रॉड, ते वायर टाकल्यामुळं. आणि हे पाणी किती हे पण ते दाखवायचा प्रयत्न करते. इकडे पहा, 1.5 इंच पाणी दाखिला, 1.75 आहे का नाही. इकडे पहा, दीड म्हणल्याबरोबर किती जोरात ताणू राहिले इकडे पहा. आणि ही पण 1.5 इंचीची लाईन इकडे पहा, 1.5 1.75 आहे का इकडे, 1.75 म्हणल्याबरोबर ते आतमध्ये रॉड आले. आणि ही एक तिसरी लाईन इकडे पहा, इथं ही 1 इंच सव्वा आहे का नाही, इकडे पहा 1 इंच. आणि हा प्रयोग 3.5 फूट रॉडला सुद्धा होतो. इकडे पहा, म्हणजे हा तोच प्रयोग आहे जे <clears throat> पायाच्या अंगठ्याला अंगठा लावायचा किंवा हाताच्या अंगठ्याला अंगठा, तर अंगठ्याला अंगठ्याला आपण लावू शकत नाही, त्याच्यामुळे ही तार बांधली आणि त्याच्यावर ही लाईन दाखवायचा प्रयत्न करू लागले. आणि <clears throat> मोटरसायकलच्या चावीचा पण प्रयोग याच्यावर होतो, तो पण मी दाखवायचा प्रयत्न ह्या व्हिडिओमध्ये करीन. तर मोटरसायकलची चावी आणि हा एक तर पायाला डबल टच किंवा अंगठ्याला त्या वायरने डबल टच करून जर लाईनी आपण पाहिल्या तर त्या लाईनी <clears throat> छान म्हणजे एकदम छान असू शकतात. आणि आणखीन एक खाली बसून तांब्याच्या रॉडने करायचा प्रयोग आहे. आता समजा ही एक लाईन आहे इथं, जर आपण हा रॉड अशा बँडपाशी जर असा धरला आणि लाईन वर जर असा फिरवला पाण्याच्या, तर रॉड असा गोल गोल फिरतो. आणि त्या लाईनवर जरी आपण रॉड घेऊन जर चाललो असा तरी रॉड गोल गोल फिरतो. कोरड्या लाईनवर तो फिरत नाही. कोरडी लाईन आता तिकडे लांब आहे. हा पण एक प्रयोग आहे. लाईन पहिली पूर्ण पाहायची कोणत्या साईडला चाललेली आहे आणि त्याच्यावर आपण राईट चालायचं तर रॉड असा फिरणार. तर हे आज कोरडी लाईन आणि पाण्याच्या लाईन विषयी मोटरसायकलची चावी दोन वायरला बांधून एक आणि हा गोल फिरणारा प्रयोग असे तीन सध्या बरेच शोधले होते, पण त्याच्यातले दुसरे थोडे मला <clears throat> थोडे संशय आला त्याच्यावर, त्याच्यामुळे मी ते दाखवले नाही. परंतु हे तीन सध्या आपण उपयोगात आणू शकता. ज्या ज्या लोकांनी आजचा हा व्हिडिओ बघितला त्यांचे सगळ्याचे धन्यवाद.